मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्रात एक विचित्र घटना घडली आहे जी की मला असं वाटतं या संपूर्ण देशाच्या इतिहासातच कधी आपल्याला पाहायला किंवा ऐकायला मिळाली असेल. कारण ज्या ठिकाणी तुमचा विजय झालाच नाही, ज्या गोष्टीत तुम्हाला विजय मिळालीच नाही आहे, त्या विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी आज काही विरोधी दलातील नेते एकत्र आले आणि विशेष करून उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांचं एका व्यासपीठावर येऊन भाषण देणं याचं योग जवळजवळ 20 वर्षांनंतर आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे मराठी माध्यमांतील सगळेच पुरोगामी पत्रकार आज अतिशय आनंदित आहेत, फार खुश झाले. कारण 3 ते 4 महिन्यांपासून त्यांनी जे नरेटिव्ह बांधलेलं होतं, जे चित्र रंगवलेलं होतं की दोन्ही बंधू एकत्र आले तर BJP आणि शिंदे सेनेचा महापालिकेच्या निवडणुकीतून सुपडा साफ होऊ शकतो, त्या चित्राचं पहिलं स्टेप, पहिलं पाऊल आज खरं होत असताना, ते पाहत असताना या लोकांना आनंद होणं साहजिक आहे. आणि वरून यांच्या माध्यमांचे सगळेच TRPचे रेकॉर्डसुद्धा आज दुपारी तुटलेले असतीलच. आणि या दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांना सुद्धा हा अति आत्मविश्वास आहेच की दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे आता महापालिकेत आम्हाला कोणीही हरवू शकत नाही. पण मित्रांनो, मुळात मी कालच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला म्हणालो की या दोन्ही बंधूंचं एकत्र येण्यामागची शक्ती किंवा कारण जर कोणी असेल तर ते स्वतः Devendra Fadnavis आहेत. अनेक लोकांना हे कारण पटलं नाही की मी Devendra Fadnavisanna असं का म्हणालो की ते मुळात हे कारण असतील की Raj Thackeray ंनी उद्धव ठाकरेंसोबत युती किंवा आघाडी करावी, यामुळे BJPला जास्त नुकसानच होतं, यात BJPचा काय फायदा. पण आज स्वतः Raj Thackeray ंनी सुद्धा हे कबूल केलं आहे आपल्या भाषणामध्ये की Devendra Fadnavisच मूळ कारण आहेत ज्यामुळे उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांना एकत्र यावं लागलंय. जसं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना बहुतेक वेळा हे एक वक्तव्य ते रिपीट करायचे, वारंवार बोलून दाखवायचे आणि तो शब्द त्यावेळी माध्यमांनी सुद्धा फार उचलून धरलेला होता. एकनाथ शिंदे म्हणायचे की माझं कोणीच काही बिघडवू शकत नाही जोपर्यंत माझ्या मागे महाशक्तीची ताकद आहे. आता महाशक्ती म्हणजे एकनाथ शिंदे काही दैवी शक्तीविषयी बोलत नव्हते, महाशक्ती म्हणजे दिल्लीतली शक्ती जी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे. त्यामुळे या दोन व्यक्तींचा पाठबळ जोपर्यंत माझ्याकडे आहे तोपर्यंत Devendra Fadnavis सुद्धा माझं काहीच बिघडवू शकत नाही, हेच सांगण्याचा आशय एकनाथ शिंदे यांच्या त्या वक्तव्यामध्ये होता. तसंच उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray ंच्या एकत्र येण्यामागची शक्ती हे स्वतः Devendra Fadnavisच आहे आणि हे आज तुम्हाला मान्य नसेल पण उद्या तुम्हाला हे सत्य परिस्थितीत उतरताना दिसून येईल. कारण Raj Thackeray आपल्या भाषणात आज हे म्हणाले की जे काम स्वतः माननीय बाळासाहेब ठाकरे यांना जमलं नाही ते आज Devendra Fadnavisanni सत्य परिस्थितीत उतरवून दाखवलंय, त्यांना ते काम जमलंय. आणि विशेष म्हणजे Devendra Fadnavisanni हे करून दाखवताना कधीही दोघांपैकी एकालाही फोन नाही केला, एकालाही कोणतंही पत्र नाही लिहिलं, BJPच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून काही लोकांना हाणामारी नाही केली, मारामारी नाही केली किंवा कोणाचे दुकान नाही फोडले. फक्त Devendra Fadnavisanni केलं एकच काम, ते म्हणजे पॉलिटिकल प्रेशर इतका टाकला या दोघांवर की दोघांची आबरू वाचवण्यासाठी, दोघांचं राजनैतिक भविष्य वाचवण्यासाठी या दोघांना एकत्र येणं भाग पडलं. आणि या एकत्र येण्यामुळे जर फायदा कोणाला होणार असेल तर तो BJP आणि महायुतीला होणार आहे. आणि तो कसा हे मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेलं आहेच. कारण आज तुम्ही स्वतः ही परिस्थिती पाहू शकता की Raj Thackeray शिवसेनेत असताना त्यांच्या लोकांना आमदारकीचं तिकीट या उद्धव ठाकरेंनी नाकारलेलं होतं, किंवा Raj Thackeray हे आपल्यापेक्षा मोठे तर होत नाहीत ना या भीतीपोटी त्यांना भाषण करण्यासाठी सुद्धा याच उद्धव ठाकरे नाकारलेलं होतं. तो अनेक लोकांना माहिती असेलच, जेव्हा नारायण राणेंनी शिवसेना सोडली आणि त्यांच्या मतदारसंघात जेव्हा पोटनिवडणूक होण्याचं क्षण आलं आणि Raj Thackeray ंना प्रचारासाठी त्यांच्या मतदारसंघात जाऊन भाषण करायचं होतं, तेव्हा उद्धव ठाकरेंनीच तुम्हाला भाषण करण्याची काहीच गरज नाही आहे, तुम्ही परत मुंबईत जा असा इशारा स्वतः त्यांनीच दिलेला होता. म्हणजे आपण आपल्या हिमतीवर निवडणूक जिंकवून दाखवू शकतो, आपल्याला Raj Thackeray ंची काहीच आवश्यकता नाही असा आत्मविश्वास, अति आत्मविश्वास त्यावेळी उद्धव ठाकरेंना होता. त्यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे काय म्हणाले होते, त्यांचं वक्तव्य त्यावेळी किती गाजलेलं होतं की अशा संपलेल्या पक्षाविषयी मी बोलत नाही, अशा पक्षांना मी महत्त्व देत नाही. तेव्हा याच पक्षाच्या पक्षप्रमुखांसोबत म्हणजे Raj Thackeray ंसोबत आज दोन्ही पिता पुत्रांना उभं राहून एका व्यासपीठावर भाषणं करावी लागत आहेत, दोघांना फोटो काढावी लागत आहेत. इतकी खालची परिस्थिती जर कोणामुळे आली असेल तर ती Devendra Fadnavis आंमुळे आली आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हा सर्वांना आठवणीत असेलच की महाराष्ट्र मराठी किंवा महाराष्ट्र धर्म किंवा मातृभाषा असे सगळेच मुद्दे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षातील सगळ्याच लोकांनी सोडून दिलेले होते. त्या लोकांना लोकसभेच्या जे तात्पुरतं यश त्यांना मिळालेलं होतं त्याचा अति आत्मविश्वास इतकं त्यांच्या डोक्यात संचारलेलं होतं, इतकं घमंड संचारलेलं होतं की त्यांना विजयी दिसतच होता. आपणच मुख्यमंत्री होणार आहोत, आपल्याला काँग्रेस किंवा शरद पवारांच्या पक्षाची गरज नाही आहे, इतका घमंड या लोकांना चढलेला होता. त्यामुळे कोणाला कुठलं मंत्रिपद पाहिजे याविषयी आपण नंतर चर्चा करू, आपली सरकार येणारच आहे, इतका विश्वास या लोकांना होता. आणि Devendra Fadnavis आंनी जो चमत्कार केला आणि फक्त आपल्याच पक्षाचे नाही तर एकनाथ शिंदे समेत अजित पवारांच्या पक्षाचे सुद्धा आमदार निवडून आणले आणि इतक्या प्रचंड बहुमताने पुन्हा सरकार स्थापन केलं, पुन्हा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरेंची सगळी शक्ती जवळजवळ संपुष्टात आणून टाकली. 20 मधले 10 आमदार तर मुंबईतले, म्हणजे उर्वरित महाराष्ट्रात या उबाठा गटाचे आमदार किती आहेत तर फक्त आणि फक्त 10. इतकी शक्ती, इतकी ताकद उद्धव ठाकरेंची Devendra Fadnavis आंनी कमी केली की त्याच भावासमोर, त्याच चुलत भावासमोर ज्याला आपण पक्षातून हकलण्यासाठी इतके प्रयत्न केले, त्याला हकलून लावलं पक्षातून, त्याच चुलत बंधूचे आज आपल्याला पाय पकडावे लागत आहेत की माझ्यासोबत युती करा.
अनेक वेळा तुम्ही असं पाहिलं असेल की उद्धव ठाकरेंचं जेव्हा भाषण आणि सभा वगैरे व्हायच्या तेव्हा पाकिस्तानचे झेंडे देखील त्यांच्या सभेमध्ये फडकायचे लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान. आणि त्या स्थितीवरून आज हिंदुत्व, मराठी भाषा इतक्या खालच्या पातळीवर म्हणजे त्यांच्या आज स्टँडर्डनुसार खाली आणण्याचं काम Devendra Fadnavis आंनी केलं. मला तर कधी कधी आता वाटायला लागले की लोकसभेदरम्यान जे Raj Thackeray ंनी एक बिनशर्त पाठिंबा BJPला दिलेला होता आणि ती काही अटी वगैरे त्यांनी ठेवल्या असतील, त्यातली एक अट आपले मित्र म्हणजे Devendra Fadnavis आंनाही ठेवली असेल की अनेक वर्षांचा हिशोब हा उद्धव ठाकरेंसोबत मला चुकता करायचा आहे, तर त्यात माझी मदत करा. आणि हीच मदत मला वाटतंय Devendra Fadnavis आंनी आता केलेली आहे. आणि त्यामुळे इतकी वाईट परिस्थिती आज उद्धव ठाकरेंवर आली आहे की त्या व्यक्तीसोबत युती करण्यासाठी आपल्याला हात पुढे करावा लागतोय, ज्याला आपल्या पक्षात आपण एक क्षणासाठी सुद्धा पाहण्यासाठी तयार नव्हतो. तो आपली जागा घेईल ही भीती इतकी होती, इतकी प्रबळ होती की त्याला पक्षातून हकलवण्यापर्यंत आपण जाऊन पोचलो. आणि आज त्याच व्यक्तीसोबत त्याच्या पक्षाने आपल्यासोबत येऊन महापालिकेची निवडणूक लढावी इतका पराक्रम आज उद्धव ठाकरेंना करावा लागतोय, तर त्यामागचं कारण Devendra Fadnavis आहेत. आणि म्हणून म्हणतो की Raj Thackeray ंकडे जे Devendra Fadnavis आंसारखे मित्र आहे तसा मित्र सगळ्यांनाच मिळाला पाहिजे. आणि याबद्दल स्वतः Raj Thackeray सुद्धा आपल्या मनातल्या मनात Devendra Fadnavis आंना धन्यवाद व्यक्त करत असतीलच. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.